जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराजांनी तमिळनाडूमधील बलाढ्य असा जिंजी किल्ला स्वराज्यामध्ये दाखल केला. जिंजी किल्ल्याचा बंदोबस्त करून छत्रपती शिवाजी महाराज वायव्येस असणाऱ्या तेवीस मे इसवी सन सोळाशे सत्याहत्तर रोजी वेल्लूर या ठिकाणास आले. हा वेल्लूरचा जगप्रसिद्ध वेल्लूर किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकायचंच ठरवलं होतं. त्या किल्ल्यावर अब्दुल खान म्हणून एक विजापुरी अधिकारी होता. दक्षिण हिंदुस्थानातील अत्यंत मजबूत हा किल्ला घेण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी जोरदार तयारी केली. वेल्लोर किल्ल्यास वेढा घातल्यावर किल्लेदाराने आपल्या पराक्रमाची शर्थ करून हा किल्ला अनेक महिने झुंजवत ठेवला होता. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी तोफांचा मारा करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी नजीकच्या दोन टेकड्यावर थेट नवीन दोन किल्ले बांधले आणि त्यात त्या एकास नाव दिलं साजरा आणि दुसऱ्याचं नाव दिलं गोजरा. या दोन्ही किल्ल्यावरून थेट वेल्लोरच्या किल्ल्यावर तोफांचा भडीमार सुरू झाला. वेल्लोर हा भुईकोट किल्ला जिंकण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी थेट दोन किल्ले बांधले.